जुन्नर पोलीस स्टेशन येथे स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया आणि Democratic Youth Federation of India अशा दोन्ही युवक आणि विद्यार्थी संघटनेच्या वतीनं इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती सोहम जाधव आणि नाही सोहम पवार आणि मनेश जाधव अशा दोन व्यक्तींनी गेल्या 18 तारखेला एक इंस्टाग्रामची रील्स बनवली आणि ते रील्स त्यांच्या अकाउंटला post केली का ज्या काही आदिवासी समाजाबद्दल त्याच्यामध्ये अपशब्द वापरले आहेत, महिलांच्याबद्दल देखील अपशब्द वापरलेले आहेत. या मुद्द्याला घेऊन ॲट्रॉसिटी ॲक्ट 1989 या कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील आम्ही स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया आणि युवक संघटनेच्या वतीने आम्ही करत आहोत. तर 295, 499 आणि 500 अशा सर्व कलमांच्या अंतर्गत ही जी काही घटना आहे या घटनेच्या अंतर्गत त्या व्यक्तीवरती सदर जे काय बोललेलं आहे तर त्या बोलण्यावरती त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल होतो. त्याच्यामुळं आम्ही दोन्ही पण संघटना जर कोणी असा अपशब्द जर वापरणार असेल, अशी खालच्या पाचल जाऊन जर टीका करणार असेल आणि एखाद्या समाजाची जर तो बदनामी करणार असेल तर ही गोष्ट अतिशय घातक आहे. आणि जो काही सर्व जे काही जाती धर्म आहे तर यांना पुढं घेऊन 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 ती जाणारी नाही. त्याच्यामुळं आम्ही या दोन्ही युवक आणि विद्यार्थी संघटनेच्या वतीनं मागणी करतो का या दोन्ही व्यक्तींवरती म्हणजे कठोरातले कठोर गुन्हे दाखल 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 व्हावे आणि या व्यक्तीला जे काय आहे ती शिक्षा व्हावी.
आज जुन्नर पोलीस स्टेशन येथे 18/9/2025 रोजी दोन व्यक्तीने, त्यांची नावे आहेत सोहम पवार आणि मनेश जाधव, या सदर व्यक्तीने आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरले आहेत. ती त्याची व्हिडिओ soshalmidia वरती इंस्टाग्राम अकाउंटवरती अपलोड केलेली आहे. तरी जुन्नर पोलीस स्टेशन येथे स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने निवेदन दिले आहे. या सदर व्यक्तींवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरले आहेत आणि महिलांबद्दल बी अपशब्द वापरलेले आहेत.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.